भीमशाहीर तथा धम्मप्रसारक नागोजीराव साळवे यांच्या नातवंडाचा मंगल सोहळा उत्साहात संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊया ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथे माजी मंत्री कैलासवासी शहाजीराव पाटील सांस्कृतिक भवन येथे भीमशाहीर तथा धम्मप्रसारक नागोजीराव साळवे यांच्या नातवंडाचा भंते बुद्धभूषण व धम्मप्रसारक श्रामणेर किशोर सोनवणे यांच्या हस्ते मंगल परिणय सोहळा संपन्न झाला. यावेळी दोंडाईचा येथील नगरसेवक रामभाऊ माणिक वैराग, नगरपंचायत येथील नगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर, नगरसेवक श्री शैल्य भालशंकर, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक अमोल वाघमारे, माजी तालुका पंचायत सदस्य संपतराव धेंडे, वंचित बहुजन आघाडी शहर सरचिटणीस विजय वाघमारे, ज्येष्ठ दलित नेते भारत ठोंबरे, अण्णा ग्रुपचे अध्यक्ष वैजनाथ आदमाने, दलित नेते प्रशांत भालशंकर, आयुष्यमान अरविंद खरात खुटबावकर, प्रेमानंद खरात खुटबावकर, RPI तालुका अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर सह दोंडाईचा येथील थोर समाजसेवक वसंतराव चव्हाणसह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किशोर सोनावणे यांनी आलेल्या पाहुण्यांना निळी टोपी, पंचशील व सोपान निवृत्ती शिंदे आंबेडकर भक्त माझी आई हे पुस्तक भेट देऊन आलेल्या मान्यवरांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. या भरगच्च सन्मान सोहळ्याचे सूत्रसंचालन युवराज साळवे, महेंद्र लोंढे यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे महेंद्र साळवे यांनी व साहेबराव साळवे यांनी आभार मानले. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह संध्या नाईक, वैराग तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.